गुड इव्हनिंग भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर माझं नाव आहे करण घरत. तर आज आहे चौथा दिवस गणपतीचा. तर ब्लॉग काढायला म्हणजे टाईम नव्हता भेटत, तर त्याच्यामुळे तर आता मी एक ब्लॉग काढतो. म्हणजे हल्ली कपडे चेंज नाही केले, कपडे पटकन चेंज करतो आणि मग थोड्या वेळातच निघू आपण जावायला कलंबोलीला, म्हणजे आमच्या मामाच्या इथे. आमच्या घरी तशी गौराई बसायची, पण सध्या काय झालं आहे का आमच्या घराचं काम चालू आहे, त्यामुळे गौराई आम्ही बसवत नाही. तर पुढच्या वर्षी तुम्हाला आमच्या गौराईचा ब्लॉग बघायला भेटेल नक्कीच. तर आता थोड्यालाच निघूया, पटकन तयारी करतो आणि मग निघू लगेच जावायला. तर चला. तर भावानं आता केली तयारी, आता निघतो थोड्या वेळातच. मम्मीची तयारी व्हायची बाकी राहिली, मम्मीची जशी तयारी होईल तशी लगेच निघू. तर बघूया आता. तर मम्मी गेले तयारी करायला, तयारी झाल्यावर लगेच निघतो ना. मग कसा आहे तो तुम्हाला आजचा सीन दाखवतो. तर तशी माझी एक सिस्टर बहिणीच आहे, ती आली थांबले, ती बोलता रील करायची आहे. तर ती कवशी थांबली आहे, ती बोलली तिला टाईम तिला 6:30पर्यंत येईल बरं, पण आली वाजले 7 वाजायला आता येतील, म्हणजे अजून 10-15 मिनिटं आले आहेत. तर निघू थोड्याला जशी तयारी होईल तसा. तर चला. तर भावांनो पोचलोय आणि बसलोय आराम करत. इथं रीलचं अजून प्लॅनिंग चाललंय, बघूया आता.
सगळी टीव्ही बघताना चला चक्कर मी तिला सांगतो तू माझ्या अजून नाही खाईस का?
अरे भाई बघ
बरोबर आहे.
केले मी चालू.
मावशी रीटेक घेता.
चिंटू शेठ, चिंटू शेठ, चिंटू शेठ, शेठ आले. शेठची सोबत रील, शेठ सोबत रील पाहिजे आम्हाला. ए रील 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 स्टार कुठे? जुगारी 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 जुगारी, ए जुगारी, ए रील बनवून कसं वाटतंय तुला? रील बघून कसं वाटतंय रील बनवून?
काय मना खूप तुमचा अंदाज आहे क्योंकि मना
कारण की हे पण ह्यो बनवत नव्हता, आत्यानी मामाला फोन केला तेव्हा ह्यो रील बनवायला आला. आणि बघा मित्र येणार तर मस्त रेडी शेडी होऊन बसले. पहिले असंच बसलेला बनियान हाफ चड्डी व, पण आता बघा ना फुल टकाटक फॉर्म मध्ये. आणि हो बघा दुसऱ्यांचा मोबाईल बघतो इथं आणि वाटा लावतो मोबाईल ते. विकू मोबाईल घे.
जाऊन द्या, पालून दे गाय पहिला.
हा असं दान करतो ना तू.
मोबाईल दिला ना आयुष्य आला त्याला, आयुष्य मोबाईल नाही घरात याला असा ठेवतो ह्यो झाला खजूर आहे खजूर.
ए
खजूर.
तू बिघडलेलाच आहे, तुझा आमच्यापेक्षा बिघडलेला आहे, तुझ्या एवढं बिघडलेला ना कोण.
कधी तू
काय काय कांड येते माहिती आहे.
आणि चांगलं कधी यो
तो नाही ह्यो चांगला आहेच का वा.
तुला माहित नाही तर गुण किती आहे त्याचे, माहित नाही. सांग, दाखवू ना, दाखवू का? सांगू रे ब्लॉग मध्ये, सांगू ब्लॉग मध्ये फोन दाखवायचा.
दाखव चल दाखव. हा, हा. आम्हाला बोलतो मोबाईल बिघडले, स्वतः किती जाणार माहितीये, आमच्याशी बिघडले यो.
तर भावांनो रील बनवून झालेली आहे. रीलचा काय माहिती कसा होईल
काय क्या ज्यादा ज्यादा बनताय तो.
बघा भावांनो, मला धमकी देतो.
हो काट डालेगा तेरे को मैं, समझी ना बच्ची.
क्या रे ज्यादा उड रहा है,
ए गले से खोट के मार डालेगा तेरे को. चल निकल.
जास्त बोलतो का रे? हा काय रे
दाखवायला लागला आता आणि नंतर गणपती गेल्यावर दाखवायला लागला अख्खा सोना सोना पडलेला, कारण की गणपती असल्यावर सगळी इथं असतात.
काय ए काय बोलते बघा भावांनो, बघा
ए, ए, ए.
हे मारतोय
वन साइड पत्ते खेळतान.
वन साइड आम्ही लॉटो आहे.
आता तरी मला म्हटलं.
तर भावांनो आता आलतेलो मामाची चायनीजवर. तर मामा बसला आतमध्ये आणि आता आणखी आधीच गेलाय शेजवान घ्यायला. मामा बसला चायनीजवर आणि यो आई घेतली का शेजवान?
वाव, 4-5.
चांगल्या शेजवान घेतले असं. तर चला भावांनो भेटू पुढे. बघा भावांनो बारके बनवून केल्याचा दिवस आला म्हणा, पैसा संपलाय, गरिबी बघा ऑन टॉप लेवल. या साईडला वेगळा डाव बसलाय. नाही आमचा कलवा बघा <laughs> कसा बसलाय साहेबागत नाही.
हा, तू तू घे दे.
बाबू, तू आणि हीच राहिले. बोलो. काय अंबानी आहे, काय त्यांची बरं. अंबानीच ना अंबानी खायचा खायचा नसेल यार. खायचा चांगला आहे.
विकू शेठ, हाय. आज लोकांना सांगताय मला, मी काय करू सांगा.
भावांनो, स्कॅम बघा, मोठा स्कॅम झालाय. एवढे मोठ्या बॉक्स मध्ये पोरांना वाटलं काय ना काय नाही खाऊ ना, निघलं पेन. सगळी पोरा बिचारी स्कॅम झाली. बघ, आम्हाला वाटलं काय ना काय नाही देत मध्ये. भावांनो, पेन आणले. काय काय तुम्ही बोलचे बघा, सगळे काली कलरचे आहेत पण काय जम्बो, लय मोठा स्कॅम झाला नाही? सगळी बिचारी उठलेली वापस बसली, पत्ते गेला ना बघा बाहेर.
घर जला है मेरा क्या बिगड़ा तेरा कि तुझको तो नया यार मिल गया, तुझको तरस ना आया कि दिल पे चढ़ाए चोरिया, न देखी मेरी मजबूरिया, कि दिल पे चढ़ाए गोरिया.
बघा भावांनो, लय पैसा आलाय भाईला, लय पैसा, अंबानी झालाय. या भावांनो, जरासा कांदा पाव खायला.
ओ मुबारक मुझे तो जाए जाए एक बार जाए जवानी फिर ना आए. दुनिया में आए तो लब कर लो, थोड़ा सा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो. जाने क्या हुआ है.
चांद सूर्याच्या भराजिनी अवदाळे घाकुनी घातीला गणेशाचे भराजिनी, गणेशाचे भराजिनी, पातालवाटी उखना खयेरी मुसना, खयेरी मुसना, चौघी गणारी निघान फुटियेली, अशोकाच्या संतानी घाल कुटी येले, घाल कुटी येले, गुरुनाथच्या विद्यानी घाल कुटी येले, अनंताच्या इंद्राने घाल कुटी येले, बालकृष्णाच्या मुक्तानी घाल कुटी येले, रघुनाथच्या जन्मानी घाल कुटी येले, बाळरामच्या मीनानी घाल कुटी येले, मंगलाच्या अंतानी घाल कुटी येले, जगन्नाथच्या अंतानी घाल कुटी येले, प्रल्हादच्या योगदानी घाल कुटी येले, रोहिदासच्या नंदानी घाल कुटी येले, जगनच्या नेतानी घाल कुटी येले,
या काय?
मी आलो सांगा.
तर भावांनो, जावाचा आता झालाय प्लॅन लालबागला, लालबागचा राजा बघायला. तर केले तयारी. या बघा, या सांगताना आम्हाला घेऊन चला बोलतं. कसं काय घेऊन जाशील भावानं? अरे कलव्या.
कलर एवढा गोरा आहे तो बघ.
ए, लय मोठा स्कॅम केला त्यांनी माझ्यासोबत, माहितीये का? ऊपर से गोरा, अंदर से काला. तर भावांनो, माझ्यासोबत केलाय मोठा स्कॅम. हे गेले साला पुरं सांगलं ना मला. आता फोना करून सांगता का कुठं आलास? काही चांगला पण नाही का भाई. निघलो आम्ही म्हणून जावाला. किती माणसं म्हणजे आहेत आमची बघा. नशिबीने फोन केला नाही ना विचारलं की कुठे आहोत, ते बोलतं आम्ही पुढे आलो बोलतं. आता जर मी फोन नसता केला का भावांनो, तर आता माझा लालबाग इथंच राहिला असता.
आता चाललो आहे तसा, बघू आता काय होईल. आली केला घेतला खावाला, आता केला खात खात जातोय मस्तपैकी. तर चला तिथेच जाऊन बघू. हे बघा भावांनो, ही माणसं आमची अशी आहे.
तो आणि तू पंकज काय आमचं
हा? हो, स्कॅम करतोय नाही सांगते, बोलतो तुझ्या शिवाय बोलतो निघू शकत नाही, फोन का नाही व्हायला करता आला. हे बघ केला, याला देतो तर ह्यो केला खावाला.
आणतो दादा, आणतो, देतो.
चला मग आली का भावांना आमची फायनली गाडी, आता निघताव.
आम्ही 5 जण जाणार होतो, पण आता 7 जण आले म्हणून एकटे घेतले.
बघा भावांना दुसरा आमचा ब्लॉगर सोबत, आम्ही ब्लॉगरांची कमी नाही आमच्या फॅमिलीमध्ये. आता आता सगळ्यांची या करू बघा. चला आता कसं तुम्हाला इथं सगळं दाखवतो आमचा.
दाखवण्याचा प्रयत्न करू.
तर चला पहिले गाडी जाऊन बसून ते बाकी पुढचा पुढे.
दाखवतो आता.
तर आता निघतो आम्ही. पहिले भाई सेटअप करते, काय सेटअप केला भाई, पाठची एसी.
एक गाणे होते.
बोल भाऊ, चल पटकन पटकन सिद्ध्या भाई गाणी बोल.
आमच्या बाईने आमच्या बाईने मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया जय सिद्ध्या भाई की.
मोरया, उंदीर मामा की
जय
<laughs>
जय झाला माहिती आला.
सिद्ध्याची भाई त्याला.
हा, आता आम्ही इथं पोहोचतो टोलला. लेफ्टला काय ठेवू ना. होते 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 रे होते, चालते का रे?
सक्सेस आहे, सक्सेस आहे.
चालते का?
सक्सेस आहे, चालतं. एक्सपिरियन्स आहे वाटतं, काही नाव आहे तसं काहीतरी आहे गाडीचं.
एकच गाणी चार ब्लॉगर झाले.
आता आला अटल सेतू.
काय एक नंबर आहे.
सेतू जसा चढलो
नाही बोलत होता मग.
ते कोणतरी नाव बी शोधा ना, मोठा नेता आहे तसा फोन लावून द्या ना म्हणजे.
चढून खूप टाइम झालाय. कोणचा? अरे आपल्या सोबत आहे ना सिद्ध्या भाई. अबकी बार सिद्ध्या भाई की सरकार.
बंगींचा राजा.
<laughs> काय केले आम्ही मुंबईमध्ये एंट्री.
फुल सेफ झोन ना.
खाली गाडी लावायला जागा बघताव, बघू जशी भेटू तशी लावतो लगेच.
मला 5 किलोमीटर गेले.
आणि किती किलोमीटर चालायला लागते आता
दोन 2 किलोमीटर.
सगळा मग या वर्षी 1 किलोमीटर कमी होते
बघूया. इथे एक साईडला मॅप खोलून बघता वल्ली
हे बघ ना किती लांबची चालत चालले.
तिथं 500.
कसा भेटेल तसा आता.
या काय गचकरण झाले काय?
तर भावानं पोहोचलो नाही बघा, अड्डा उचलून आता या गाडी लावायचा आमचा विचार चाललाय. सिद्ध्या बाय, अरे वा, त्याच्यावरती याच्यावर टायर टाकायला सांग, गाडी तरती राहील. मग दगड ठेवले सध्या पुढच्या साईडला. अरे दरवाजाचा लाव, कोण उतरलाय भाया? मग आता नाही लावला यार, क्या ऐसे कर रहे. तर भावानं फायनल कशी बिशी पार्किंग भेटले. आता जास्त चालायला लागायचं नाही सध्या पुरत्यासाठी, काम चलाव केले. आता बघू जसा होईल तसा. तर भावांनो निघलो एकदाशी.
ए, त्या फोड.
मी एकट्यानेच फक्त चप्पल नाही घातली, कारण की माझ्या चप्पलचं जरा त्या याच्यानं कसं असतं, गर्दीन पकाय होतं.
अरे फक्त फाईन मारतो बाबा इथं.
आणि बघा स्पेशल कॉफी सिद्ध्या बाय, दो गुड जिंदगी के.
नाही ते आता आले लावले आपले.
भावांना चाललेलो ना इकडे बघा काय दिसलाय, गुड फूड. <laughs> काय काय नवीन नावा ठेवतान.
भावांनो, क्राऊड बघा, क्राऊड. तर खूप क्राऊड आहे भावांनो. भावांनो, आता एक जस्ट एक पोऱ्या बघितला, अख्खा सिल्वर झालेला आहे. तेव्हा दाखवतो दिसला तर तुम्ही बोलशे वापरे काय हा कुठे आहे तो? हा बघा, हा बघा कसं बाबूने या गेलेला आहे. चल गांधीजी भेटला आपल्याला. भावांनो, बघू शकता किती क्राऊड आहे. आमची लय वाईट हालत झाली. आता आम्ही वापस जिथून घुसलेलो तिकडेच रिटर्न आलो. तसं काय भावांनो, काही दर्शन घंटा काय भेटला नाही. आता चालून दुसऱ्या गेटा कर, तिथे लाठीचार्ज चालू केला ना म्हणून पळालो आम्ही. बरं मारला यायला यांची गॅरंटी नाही पोलिसांची एकटं, त्यासाठी पळालो. तर आता गेट नंबर दुसऱ्या गाडीला चाललो. आता बघू कुठे दुसरा गेट आहे, तर जसा भेटेल तसा. भावांनो, चालता चालता झाले आमच्या हाऊस पुरी. राजभाई आलाय एक तर पहिल्यांदा, त्याला तर मस्ती वाटतंय. आम्ही 2 वर्ष आलो तर आम्हाला माहिती आहे का कसा काय सीन आहे, एकदम वाईट परिस्थिती होत आहे. तर बघू जसा सीन होईल तसा. भावांनो, लाईन बघा कुठपर्यंत गेले. आम्ही तर लय खूप पुढे होतो, पण आमचा जरा प्लॅन मध्ये चेंज झाला आहे. बरं काय आता करायचा विचार केला, लालबागच्या राजाचं बरं दर्शन तर भेटायचं नाही तसं. बरं खूप पब्लिक आहे. आता चाललो चिंचपोकळीचा राजा बघायला, तर चला बघू आता, बघू आता परवा बघू, सोमवारी वापस रिटर्न येऊ मग लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला. तर म्हणजे कसं आलाय विषय असा आलाय का खूप लाईन आहे आणि आम्ही पहिले पण लाईनवर आलतो, त्याशी आमचा अर्धा अर्धा पण नाही, 1-1.5 तास तर गेलायच वाया. नंतर वापस आम्ही गेट नंबर 2ला आलो, तिथे वापस अर्धा तास आम्ही राहिलो, म्हणजे कमसे कम 2.5 ते 3 तास आमचं फुकट गेलं. आता चाललो आम्ही आता डायरेक्ट सरळ चिंचपोकळीच्या राजाच्या इथं, त्याचं आता दर्शन घेऊ, अजून 1-2 देवांचं दर्शन घेऊ आणि मग तसं लगेच निघू घरी. तर चला बघू. तर भावांनो, लालबागचा गणपती आता म्हणजे प्लॅन कॅन्सल करून चिंचपोकळीचा गणपती बघायला आलो त्याला. तर फायनली आम्हाला VIP entry भेटली. तर आता आलो ना आतमध्ये, तुम्हाला दाखवतो कसा गणपती येतो. तर भावांनो, फायनली आम्हाला दर्शन भेटलं आहे, बघा तुम्ही. आणि क्राऊड बघा, क्राऊड खूप क्राऊड आहे.
आम्ही एक ट्रिक वापरली म्हणून आम्हाला भेटला.
झाले पोराने थोबाड बघू शकता तुम्ही.
सगळ्यां
ये गाईस.
आता घेतलंय दर्शन, चालू आता घरी. बघू केलं तर अजून एक दोन गणपती करू, नाहीतर जाऊ डायरेक्ट घरी. तसं आले वाजले 4:30, तर जातो घरी. घरी जाऊ सगळं पहिले गणपती वगैरे बघूया, पहिले फिक्स करा, अजून केला नाही, बघू मग पुढे काय होतो. तर भावांना फायनल दर्शन झालं आहे, आता निघू घरी जावायला डायरेक्ट. तर जातो नाही तर बघू अजून आणखी कुठला बघायची आहे का मूर्ती ती बघू आणि मग निघू तसाच. तर चला.
और भगवान शिव जी को निमंत्रण दिया। शिव जी मुस्कुराए और बोले कि ऐ
तर भावांनो आता आम्ही पोचलो घरी. घरी पण नाही आली, बाहेरच आहो आता. जाऊ घरी ना झोपू मस्त आहे की. आली वाजले 7. आयुष्यात डोळ्यात झोप बघू शकतो, खूप म्हणजे झोपायले आणि पाय दुखतात तर बोलून सोय नाही. तर जातो ना मस्त आहे की आराम करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा बाय बाय.